नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे गव्हाच्या पिठाच्या शेवया. झटपट होणारा, मॅगी पेक्षाही लवकर होतात आणि कधीही भूक लागली मुलांना तर ह्या शेवया पौष्टिक गव्हाच्या पिठाच्या करून खाऊ घालू शकता. घरी केलेल्या शेवया आहेत गव्हाच्या पिठापासून. उन्हाळ्यामध्ये आपण वाळवणं करतो, त्याच्याबरोबर शेवयासुद्धा करतोच, पापड कुरडया वगैरे. आता एक पातेलं घेतलेलं आहे मोठं पसरट, त्याच्यामध्ये शेवया आपण घेऊ त्याच्यापेक्षा दुपटीने पाणी ठेवायचं आहे गरम व्हायला. गरम पाण्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, दोन चिमूटभर, जास्त घालायचं नाही. तेल का घालायचं आहे? आपल्या शेवया अजिबात एकामेकांना चिटकणार नाही, अशा मोकळ्या सटसटीत होणार. आता उकळी आलेली आहे, पाण्याला शेवया घालून घ्यायच्या आहेत. पाण्याला उकळी आल्याशिवाय शेवया घालायच्या नाही. थंड पाणी असलं का शेवया एकमेकांना चिटकतात, म्हणून आपण छान उकळी आली तरच पाण्यामध्ये शेवया घालून घ्यायच्या आहे. आणि इतकी हेल्दी रेसिपी आहे, मॅगी खाण्यापेक्षा अशा घरगुती गव्हाच्या पिठाच्या हेल्दी शेवया करून मुलांना नक्की खाऊ घाला. तेवढेच तोंडाला चवही देते आणि पौष्टिकही आहे. आता एका उकळीमध्येच आपल्या शेवया शिजल्या जातात, दोन मिनटंसुद्धा लागत नाही शेवया शिजण्यासाठी. झालेल्या आहे आता आपल्या आणि गाळूनही घेतल्या आहेत. एक चाळण ठेवली आहे, त्याच्यामध्ये वरून ओतायचं आहे आणि गाळून घ्यायचं आहे. अजिबात एकामेकांना न चिटकता आपल्या शेवया तयार होतात. मैत्रिणींनो, तुम्ही ह्या शेवया तिखटसुद्धा करू शकता, कांदा टॅमॅटो वगैरे घालून, पण मी करणार आहे गोडाचा पदार्थ. मुलांना झटपट खायसाठी अशा तुम्ही गोड शेवया करून दिल्या तर नक्कीच आवडतील. आता त्याच भांड्यामध्ये मी रिकामी करून घेतलेलं तूप दोन चमचे घातलेलं आहे आणि शेवया घालून घेतलेलं आहे. एकत्र हलवायच्या आहेत. पहा, अगद्या मोकळ्या सटसटीत झाले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर घालायची आहे. तुम्हाला गोड जास्त आवडत असलं तर थोडी जास्तही साखर घालू शकता. आणि हलवून साखर विग विरघळते लगेच गरम असल्यामुळे.
आता आपण काय करणार आहोत पहा, थोडा वेळ ठेवायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर खाली चिकटल्या जातात. पहा, अजिबातच चिकटल्या नाही आणि मोकळ्या शेवया झालेल्या आहे, अजिबात एकमेकांना चिटकलेल्या नाही. आता वाढून घ्यायचं आहे. मैत्रिणी, वाढल्यानंतर काय करायचं ते सुद्धा मी सांगणार आहे. पहा, तुम्हाला अशा शेवया जर करून केलेल्या आवडल्या असतील झटपट मॅगीपेक्षा दोन मिनटाच्या दोन मिनटात तर करून पहा. आणि मैत्रिणी, तुम्ही ह्यावर गरम दूधही घालू शकता आणि छान मस्त ताव मारू शकता. इतकी भन्नाट रेसिपी होते का तुम्ही दोन मिनटात ह्या शेवया मुलांना खायला घालू शकता. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. नैवेद्यासाठी सुद्धा ही रेसिपी भन्नाट आहे.